CHANDUR RAILWAY तालुक्यातील शिरसगाव कोरडे येथील घरकुल प्रकरणात न्याय मिळण्यासाठी अन्यायग्रस्त रामगुवाल यादव यांची पत्नी क्रांतीराम यादव व मोहन सोनवणे सोमवारपासून चांदूर रेल्वे पंचायत समितीसमोर आमरण उपोषणाला बसले आहे. गुरुवारी उपोषणाच्या चौथ्या दिवशीही यावर तोडगा निघाला नसून चौथ्या दिवशीही उपोषण सुरूच होते. तर गुरुवारी गटविकास अधिकारी मंदार पत्की यांच्यासोबतची चर्चा निष्फळ ठरली आहे. यावेळी जिल्हा परिषद सभापती सुरेश निमकर, माजी आमदार वीरेंद्र जगताप, प्रकाश मारोटकर, प्राध्यापक रवींद्र मेंढे, पंचायत समिती सदस्य अमोल होले, उमेश केणे, स्वप्नील मानकर यांनी भेट दिली आहे. उपोषणकर्ते रामगुवाल यादव हे मोलमजुरी करून शिरसगाव कोरडे येथे कुटुंबासह कुडामातीच्या घरात राहत असून त्यांच्या अज्ञानाचा व गरिबीचा फायदा घेत चांदूर रेल्वे पंचायत समिती व शिरसगाव कोरडे ग्रामपंचायतीने त्यांच्या नावावर ऑनलाईन घरकुल दाखवून प्रधानमंत्री आवास योजनेतून एक लाख वीस हजार हडपले. तर दुसरे उपोषणकर्ते मोहन प्रल्हाद सोनवणे हे शिरसगाव कोरडे येथील वॉर्ड क्रमांक एक चे कायम रहिवासी असून त्यांचे नाव शासनाने प्रसिद्ध केलेल्या घरकुलाच्या ब यादीमध्ये प्राधान्य क्रमांक एक वर नाव समाविष्ट आहे. ग्रामपंचायत सचिवाने यापूर्वी घरकुलाची फाईल पूर्ण करावयास सांगून पंचायत समिती चांदूर रेल्वे व ग्रामपंचायत कार्यालय शिरसगाव कोरडे येथे सादर केले, परंतु अजूनपर्यंत त्यांना घरकुलाचा लाभ दिला गेला नाही. सोनवणे यांनी घरकुलाकरिता संपूर्ण कागदपत्रांसह प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. मात्र ग्राम सचिवाच्या विरोधातील तक्रार अर्जावर सही केल्यामुळे जाणून बुजून त्यांना घरकुल लाभापासून द्वेषातून वंचित ठेवल्याचा आरोप मोहन सोनवणे यांचा आहे. या दोन्ही प्रकरणात दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांविरुद्ध फौजदारी कार्यवाही करून आम्हाला घरकुल मिळवून द्या अशी मागणी रामगुवाल यादव व मोहन सोनवणे यांची आहे. सोमवारपासून पंचायत समितीसमोर त्यांचे उपोषण सुरू असून गुरुवारी चौथ्या दिवशीही तोडगा निघाला नाही. शिरसगाव कोरडे येथील ग्रामस्थ आपल्या न्याय हक्कासाठी कुटुंबासह चांदूर रेल्वे पंचायत समितीसमोर आमरण उपोषण करीत आहेत. बरेच नेते मंडळींनी भेट दिली व यामध्ये मध्यम मार्ग काढून उपोषणकर्त्यांना न्याय द्यावा अशी भूमिका मांडली, परंतु चांदूर रेल्वे येथील बीडीओ मंदार पत्की यांच्या हेकेखोरीपणामुळे हे उपोषण सुटत नसल्याचे चित्र आज दिसून आले. मी कार्यवाही करू शकत नाही असे त्यांनी शिष्टमंडळासमोर सांगितले. प्रशासनाच्या अडेलतट्टू धोरणामुळे मागील चार दिवसापासून उपाशी उपोषणाला बसलेल्या चार व्यक्तींचा जीव मात्र टांगणीला लागला आहे. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.